पुणे महानगर विकास प्राधिकरण पीएमआरडीएच्या हद्दीतल्या गावांमध्ये पाण्याचं नियोजन केल्याशिवाय तिथे नव्या बांधकामांना परवानगी दिली जाणार नाही, असं प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांनी स्पष्ट केलंय. ते आज पुण्यात वार्ताहर परिषदेत बोलत होते. इथं बांधकामांसाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांचं ना हरकत प्रमाणपत्र बंधनकारक आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. पीएमआरडीच्या हद्दीमध्ये सध्या शिवाजीनगर ते हिंजवडी मेट्रोची कामं सुरू आहेत. काही सुनियोजित वसाहती उभारण्याचं काम मार्गी लावलं जात आहे, त्यासाठी निधीची तरतूद केली जात असल्याचं ते म्हणाले. वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवणं, रस्त्यासाठी भूसंपादन झालेल्या शेतकऱ्यांच्या समस्यांचं निराकरण करणं यावरही प्राधान्यानं लक्ष दिलं जात आहे, असंही ते म्हणाले.
एकतीस तर तिथल्या गरजा वेगळ्या आहेत आणि त्याच्या बाहेरची गावं जी आहेत तिथल्या गरजा वेगळ्या आहेत. पण प्रामुख्याने पुणे, पिंपरी चिंचवड आणि औद्योगिक क्षेत्र जर का पाहिलं तर ट्रॅफिक आणि मॉबिलिटी हा फार मोठा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, सध्या गाजतो पण तो. तर त्याच्यावरती उत्तरं शोधणं म्हणजे हा सगळ्यात प्रायोरिटीचा विषय असणार आहे.